नमस्कार, Surekha's Kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण अतिशय पौष्टिक अशा बाजरीच्या पुऱ्या कशा करायच्या ते बघणार आहोत. ह्या पुऱ्या तुम्ही डब्यामध्ये देऊ शकता किंवा प्रवासामध्ये पण नेऊ शकता आणि मुलं खूप आवडीने खातील अशा पुऱ्या आहेत. सहसा मुले बाजरीची भाकरी खात नाहीत, तर अशा प्रकारे तुम्ही ह्या बाजरीच्या पुऱ्या करून देऊ शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी एका ताटामध्ये बाजरीचं पीठ टाकून घेत आहे. तर मी इथे 2 वाटी बाजरीचं पीठ घेणार आहे. तुम्हाला जेवढं हवं तेवढं तुम्ही कमी जास्त हे पीठ करू शकता. 2 वाटी बाजरीचं पीठ आणि 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. हे दोन्ही पीठ आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. हे असं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला 1 वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. 1 चमचा इथं मी ओवा घेतलेला आहे, तो यामध्ये टाकून घ्यायचा. ओव्याने पुरीला टेस्ट खूप छान येते. 2 चमचे तीळ घेतलेले आहेत, ते पण टाकून घेऊया. 1 ते 1.5 चमचा लाल तिखट टाकायचं. अर्धा चमचा यामध्ये हळद घालायची आहे. 1 चमचा जिरा पावडर टाकायची आहे आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. इथं मी 2 मोठे चमच दही घेतलेलं आहे, ते यामध्ये टाकून घेऊया. तुम्हाला दही यामध्ये टाकायचं नसेल तर तुम्ही थोडं लिंबू पिळू शकता. तर हे आपल्याला अगदी चोळून घ्यायचं आहे. पूर्ण हे मसाला मिक्स करायचा आहे. याला असा पूर्ण मसाला मिक्स झालेला आहे आणि हे आपल्याला आता याचा एक गोळा बनवून घ्यायचा आहे. तर मस्त असा कडक गोळा आपल्याला मळायचा आहे, म्हणजे एकदम पातळ मळायचा नाही. पातळ मळला तर पुऱ्या आपल्या थोड्या नरम पडू शकतात. तुम्हाला याच्या पुऱ्या मस्त अशा कडक करायच्या असतील किंवा खुसखुशीत करायच्या असतील तर तुम्ही याचा गोळा असा कडक मळून घ्या. जसा आपण नेहमी पुरीला नॉर्मल गोळा मळून घेतो तसा मळून घ्यायचा आहे. तर इथे मी असा हा गोळा मळून घेतलेला आहे, तुम्ही पाहू शकता. अगदी जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, असा गोळा मळून घ्यायचा आहे. आणि याचे आपल्याला छोट्या अशा गोळ्या करून घ्यायच्या आहे. इथे मी पोळपाट घेतलेला आहे आणि हा गोळा मस्त असा पिठामध्ये बुडवून घेतलेला आहे आणि याची आपण पुरी लाटून घेऊया. तर अशा पुऱ्या लाटून घ्यायच्या आपल्याला. तर अशा पूर्ण पुऱ्या आपण लाटून घेऊया. इथं मी गॅसवर कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे आणि त्यामध्ये आपण अशा पुऱ्या तळून घेऊया. इथे बघू शकता तुम्ही, पुऱ्या मस्त अशा टम्म फुगलेल्या आहेत. अशाच पुऱ्या आपल्याला पूर्ण तळून घ्यायच्या आहेत. तर बघा कशी मस्त फुगलेली आहे पुरी.
तेल अगदी मध्यम गॅसवर ठेवायचं आहे. खूप जास्त गरम तेल केलं तर आपल्या पुऱ्या जळू शकतात आणि फुगणार नाहीत, नरम येतील. तर मध्यम गॅसवर तेल ठेवायचं आणि त्यामध्ये अशा पुऱ्या तळून घ्यायच्या. तर अशा ह्या पुऱ्या खुसखुशीत होतात. तर बघा कशा मस्त फुगत आहेत आपल्या पुऱ्या आणि ह्या पुऱ्या खायला पण खूप मस्त लागतात. तर आपल्या ह्या पुऱ्या मस्त अशा तयार झालेल्या आहेत. तर बघा खूप अशा खुसखुशीत झालेल्या आहेत पुऱ्या आपल्या. तुम्ही ह्या पुऱ्या दह्यासोबत किंवा सॉससोबत खाऊ शकता किंवा ह्या पुऱ्या तुम्ही लोणच्याबरोबर पण खाऊ शकता. बाजरीमध्ये पोटॅशियम, मॅग्नेशियम, फॉस्फरस यासारखे घटक आढळतात, जे आपल्या शरीरासाठी अत्यंत पोषक असतात. रक्तदाब, कोलेस्ट्रॉल यासारख्या आजारावर नियंत्रण राखण्यासाठीही पोषक तत्वे शरीराला आवश्यक असतात. त्यामुळे तुम्ही अशा ह्या थंडीमध्ये पौष्टिक अशा पुऱ्या करून खाऊ शकता. तर अशा पुऱ्या तुम्ही नक्की ट्राय करा. माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका.